नमस्कार, जी नाईन मराठी चोवीस तास अ, या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेवासा नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी नंदकुमार पाटील हे उभे असून प्रभागा प्रभागातून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर अ, प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभे असलेले नगरसेवक पदासाठी रणजित सोनवणे यांच्या सौभाग्यवती कल्याणी सोनवणे दरम्यान बोलताना म्हणाले की नंदकुमार पाटील हे त्यांच्या काळामध्ये भरपूर त्यांनी विकासाची कामे केलेली आहेत व जनता आमच्यावर विश्वास ठेवील, राहिलेले सर्व कामे आम्ही निवडून आल्यावर पूर्ण करू व पुन्हा नंदकुमार पाटील व सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. त्या पाहूयात सविस्तर.
आपण आज अ, नगरपंचायतच्या निवडणुकीच्या माध्यमातून नेवासा परिसरातील वार्ड नंबर तीन या परिसरामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत कल्याणी सोनवणे, या वार्डच्या सदस्य म्हणून या ठिकाणी उमेदवारी करत आहात. तरी काय सांगाल ताई, या ठिकाणी आपण वार्डमध्ये फिरत आहात, काय काय समस्या नागरिकांच्या आपल्याला सामोरे येत आहे आणि त्या कशा सोडवणार, काय सांगाल?
वेळेवर पाणी, अ, कचऱ्याची विल्हेवाट लावायची सगळी आम्ही व्यवस्था करू. आमचा विजय केला तर आम्ही सगळ्या अ, नागरिकांच्या समस्या सोडवू.
यामागे आप अ, नंदकुमार पाटील अ, या अ, जिल्हा अ, नगराध्यक्षपदाचे या ठिकाणी काम बघितलेलं आहे, त्यांचं काम कसं राहिलेलं आहे, त्या कामाचा कसा आपल्याला या वार्डमध्ये फायदा होईल, काय सांगाल?
हो, नक्कीच आम्ही त्यांचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा. हो, नंदकुमार पाटील यांना अध्यक्षपदासाठी उमेदवारी आहे आणि रणजित सोनवणे यांना नगरसेवक पदासाठी उमेदवारी आहे. नागरिकांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही पण त्यांच्या समस्या सोडवण्यास सगळी मदत करू.
या अ, काय काय समस्या वाटतात या वार्डमध्ये तुम्हाला या गेल्या पाच वर्षामध्ये सोडवलेल्या आहेत, आणखीन राहिलेल्या काय काय समस्या तुम्ही या अ, नागरिकांच्या सोडवणार आहात, का सांगाल?
हे कचऱ्याची गैरसोय होते थोडीशी प्रशासन नसल्यामुळे आणि पाण्याची ज्या ज्या थोडे थोडे रस्ते राहिलेले आहेत, आम्ही सगळे अ, पूर्ववत करण्याचा प्रयत्न करू. नेवाशाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्वत्र अ, प्रयत्न करणार आहोत. तरी हो, नगराध्यक्षपदासाठी नंदकुमार पाटील आणि नगरसेवक पदासाठी रणजित सोनवणे यांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा. आम्ही सगळ्यांना सहकार सगळ्यांचं प्रश्न सोडवण्यास मदत करू.
उमेदवार नंदकुमार पाटील तसेच सोनवणे साहेब यांच्या प्रचारार्थ या वार्डमध्ये फिरत आहात. काय काय समस्या या प्रलंबित राहिलेल्या आहेत अ, गेल्या पाच वर्षामध्ये, त्या कशा सोडवणार आहात, काय सांगाल?
नंदकुमार पाटलांनी आपल्या म, इथून मागच्या अ, कारकिर्दीमध्ये संपूर्ण नेवासाचा विकास भरपूर प्रमाणात केला आहे, परंतु लोकसंख्या वाढीमुळे काही गरजा अपूर्ण पडतात. त्यामुळे आता त्यांची पूर्तता आम्ही करणारच आहोत. आणि लोकसंख्या वाढल्यामुळं पाण्याचा प्रश्न, अ, र- रस्त्यांचा प्रश्न, त्या पुन्हा कचऱ्याचा, हे सर्व करणारच आहोत. तुम्ही आम्हाला मतदानारूपी हात हे साथ द्या, आम्ही तुम्हाला विकासाचे हात देऊ. त्याचप्रमाणे नंदकुमार पाटील यांनी आपल्यासाठी सर्व काही कामे करू आणि तुम्ही सर्वसामान्यमधला माणूस आहे नंदकुमार पाटील, प्रत्येक गोष्टी सहज उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला साथ द्या. आणि प्रशासन असल्यामुळे काही गोष्टी दुर्लक्षित राहिल्या, त्यामुळे अ, काही पाणी प्रश्न उद्भवले. आता आम्ही आता आम्ही सर्व प्रयत्न करू आणि आम्हाला बॅट या बॅट या चिन्हावरती मतदान करून भरघोस मताने विजयी करा. तुमच्या सर्व पूर्तता आम्ही पूर्ण करू.